नमस्कार मंडळी, उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपले खासदार संजय राऊत यांना पुन्हा तोंडघशी पाडले. संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांनी आतापर्यंत अनेक वेळा तोंडघशी पाडलेले आहे. ज्यावेळेस पक्षावर किंवा संघटनेवर काही येतं त्यावेळेस उद्धव ठाकरे हे हात झटकून मोकळे होतात आणि मग संजय राऊत हे बळीचे बकरे ठरतात. आताही तसंच झालेलं आहे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल काही दिवसांपूर्वी संजय राऊत म्हणाले होते की शिंदे यांच्या शिवसेनेचे सहा पाच ते सहा आमदार हे आमच्या संपर्कात आहेत आणि ते कोणत्याही क्षणी उबाठा सेनेमध्ये येऊ शकतात. खरं म्हणजे संजय राऊत हे जे काही बोलले त्यात गॉसिपच जास्त होतं, खरेपणा नव्हता. कारण शिंदे यांच्या शिवसेनेकडून संजय राऊत यांच्याकडे त्या सहा जणांची नावे जाहीर करा असं सांगितलं गेलं. त्यानंतर संजय राऊत गप्प बसले. मला असं वाटलं कदाचित संजय राऊत यांच्याकडे ती नावं नसावीत म्हणून ते गप्प बसले असतील. पण मित्रांनो, कारणच वेगळं आहे. कदाचित संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांनी फटकारलं असेल की तुम्ही असं का बोलला, कारण दोन तीन दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे म्हणाले आहेत की शिवसेनेतून म्हणजे उबाठा सेनेतून जे गेलेले आहेत त्यांना परत पक्षात स्थान देणार. आणि जर अशा प्रकारे उद्धव ठाकरे ठाम असतील की जे गेलेत त्यांना पुन्हा पक्षात स्थान नाही, तर मग संजय राऊत हे नेमके कोणत्या आमदाराबद्दल बोलत होते? संजय राऊत जे काही बोलतायत ते उद्धव ठाकरे यांना विचारून बोलत होते का, की संजय राऊत ही हे लोणखडी थाप मारत होते? थाप मारणं हे संजय राऊत यांच्यासाठी नवीन नाही. आतापर्यंत संजय राऊत यांनी अशा अनेक थापा मारलेल्या आहेत आणि ज्या चटकन उघडकीसही आलेल्या आहेत. आणि त्यामुळे संजय राऊत यांनी थाप मारली असावी हे काही नवीन नाही. पण अनेक वेळा संजय राऊत यांच्या थापा उद्धव ठाकरे झेलून घेतात, त्यांच्या विरोधात बोलत नाहीत किंवा कोणती प्रतिक्रियाही देत नाही. पण यावेळेस मात्र ही जी थाप शिंदेची च्या शिवसेनेचे सहा आमदार आमच्यासोबत चर्चा करतायत, ही थाप मात्र संजय राऊतांना भोवली. कारण उद्धव ठाकरे यांनाच कदाचित ती थाप आवडली नसावी आणि त्यामुळे त्यांनी सरळ खुलासा करून टाकला की एकदा का आमच्या पक्षातून गेलेले जे आहेत त्यांना पक्षात पुन्हा स्थान देणार नाही.
खरं म्हणजे गंमत अशी आहे मित्रांनो की जे पक्षातून गेलेले आहेत ते पुन्हा उबाठामध्ये जाणं जाऊ इच्छितात का? जर लोकसभेचा निकाल हा या आमदारांना उबाठा सेनेकडे जायला प्रवृत्त करत असेल तर असा कोणता मोठा निकाल उबाठा सेनेच्या बाजूने लागलेला आहे? मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या लोकसभा निवडणुकीत उबाठा सेनेने बावीस जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी नऊ जागा जिंकल्या. म्हणजे स्ट्राईक रेट जर बघायचा झाला तर तो स्ट्राईक रेट महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात लोएस्ट आहे, सगळ्यात कमी आहे. इतकंच काय मित्रांनो, तर शिंदे यांनी सात जागा जिंकल्या आणि त्या सात जागा अशा स्ट्राईक रेटने जिंकल्यात की तो स्ट्राईक रेट हा उबाठा सेनेपेक्षाही जास्त आहे. आणि त्यामुळे स्ट्राईक रेट जास्त असताना शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार हे उबाठा सेनेत जातील का, तर शक्यता नाही. अशा वेळेस संजय राऊत जे बोलत होते ते काय बोलत होते, तर ते बोलत होते की आमदार आमच्याकडे येणार. यामध्ये एक गोम निश्चित होती की असं कधी म्हटलं जातं ज्यावेळेस आपल्या पक्षाचे आमदार फुटण्याची शक्यता असते आणि त्यांना रोखण्यासाठी तुम्ही बाहेर का चाललात, अरे त्यांचेच आमदार आमच्याकडे येत आहेत, अशा पद्धतीने संजय राऊत हे बोलले असावे. आणि त्यामध्ये मित्रांनो एक गोष्ट स्पष्ट होती की संजय राऊत हे थाप मारत होते. आता गंमत अशी आहे, उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की एकदा पक्षातून बाहेर गेले की त्यांना परत पक्षात घेणार नाही. हे का? एकतर त्यामुळे संजय राऊत हे तोंडघशी पडले, पण त्याचबरोबर मित्रांनो आपल्या पक्षातल्या आमदारांना उद्धव ठाकरे यांनी इशारा दिला की आता आमचे दिवस आलेत, आमचे अच्छे दिन आलेले आहेत आणि तुम्ही जर आता आमच्या पक्षातून बाहेर गेलात तर पुन्हा तुम्हाला स्थान मिळणार. थोडक्यात काय की आपल्या पक्षातले आमदार पक्ष सोडून जाऊ नये यासाठी संजय राऊत यांनी एक कवायत केली आणि ती कवायत उद्धव ठाकरे यांनी मोडीस काढली. पण उद्धव ठाकरे यांची ती जी कवायत आहे तीही पक्षातल्या आमदारांना रोखण्यासाठी.
आता मित्रांनो, गंमत अशी आहे की उद्धव ठाकरे यांचे नऊ खासदार निवडून आले आणि हे का निवडून आले तर मोठ्या प्रमाणात मुस्लिमांनी उद्धव ठाकरे यांना मतदान केल्यामुळे निवडून आले. पण जर सत्य परिस्थिती जाणून घ्यायची असेल तर मित्रांनो वरळी विधानसभा बघायला पाहिजे. वरळी विधानसभेत म्हणजे दक्षिण मुंबईत हा वरळी विधानसभा येते आणि लोकसभा निवडणुकीत उबाठा सेनेचे अरविंद सावंत यांना या मतदारसंघामध्ये केवळ सहा हजार मतांचा लीड मिळाला, केवळ सहा हजार. आता हा म्हणजे वरळी मतदारसंघ उबाठा सेनेचा बालेकिल्ला. उबाठा सेनेचे युवराज आदित्य ठाकरे इकडचे आमदार आहेत आणि त्यांना केकवॉक मिळावा, म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीत केकवॉक मिळावा म्हणून या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे सचिन अहिर यांनाही पक्षात घेण्यात आलं. एकूण तीन तीन आमदार आहेत या मतदारसंघात. इतका हा मतदारसंघ उबाठा सेनेने सिक्युअर केलेला होता. आणि असा हा सिक्युअर मतदारसंघ ज्या वेळेस केवळ सहा हजाराचा लीड देतो त्यावेळेस ही उबाठा सेनेसाठी धोक्याची घंटा आहे हे उद्धव ठाकरे यांना कळतं, संजय राऊत यांना कळतं आणि आदित्य ठाकरे यांनाही कळतंय. आणि ती चलबिचल मित्रांनो ही आता स्पष्ट दिसू लागलेली. असं म्हटलं जात आहे की आदित्य ठाकरे हा मतदारसंघ सोडून शिवडीला जातो. हे तर मी साधारण अडीच वर्षांपूर्वीच प्रेडिक्ट केलं होतं, कारण या मतदारसंघामध्ये उबाठा सेनेमधली सुंदोपसुंदी जी चालू आहे ती स्पष्ट दिसत होती आणि त्याचंच प्रतिबिंब हे लोकसभा निवडणुकीत पडलंय. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की प्रत्येक ठिकाणी विधानसभा निवडणुकीत प्रत्येक ठिकाणी मुस्लिम मतं काही उद्धव ठाकरे यांच्या मदतीला धावून येणार नाहीयेत. अनेक मतदारसंघ असे आहेत की जिथे मुस्लिम मतदार हे नगण्य आहेत आणि तिथे उबाठा सेनेची हार पक्की आहे एवढं निश्चित. कारण लोकसभा निवडणूक ही सगळीच्या सगळी मुस्लिम मतांवर उबाठा सेनेने जिंकलेली.
विधानसभा निवडणुकीतही त्याच मतांवर भिजताय आणि ती मतं प्रत्येक विधानसभा मतदारसंघात नाहीये. पुन्हा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, या विधानसभा मत निवडणुकीमध्ये एम I am समाजवादी पक्षही उभा राहणार आहे आणि तेही मुस्लिम मतांची बेगमी करणार. ही सगळी परिस्थिती शिंदे यांच्या आमदारांना ज्ञात आहे, माहिती आहे आणि त्यामुळे शिंदेचे आमदार कोणी जाणार नाहीत एवढंही निश्चित. पण हे सगळं एक नाट्य उभं करताना उबाठा सेनेने काय केलं तर संजय राऊतांना सांगितलं, सांगा सहा आमदार फुटतायत, आणि पुन्हा संजय राऊत बोलल्यावर उद्धव ठाकरे यांनी त्यांनाच तोंडघशी पाडलं, आम्ही कोणाला घेणार नाही सांगू. पण या सगळ्याचा मतितार्थ एकच आहे की आमदार कोणाचे फुटतायत आणि शक्यता तर ही आहे की आमदार उबाठा सेनेचे फुटू शकतात. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.